मनोज जरांगेंसोबत जेवतानाचा तो, त्याचा कधी आमदार संदीप क्षीरसागर यांच्यासोबत फोटो, तर कधी जयंत पाटलांना तो भेटला, तर कधी अजितदादांना. थेट हेलिपॅडवर शरद पवारांच्या पाया पडला, तर कधी काळी गोपीनाथ मुंडेंसोबतही त्याचा फोटो. हा व्यक्ती म्हणजे बीडचा नामांकित शिक्षक विजय पवार. बाहेर समाजात प्रतिष्ठित लोकांसोबत सुसंस्कृतपणाचा आव आणत वावरणारा हा शिक्षक मात्र क्लासेसच्या भिंतींमध्ये नराधमासारखा वागायचा. त्याचे कारनामे समोर आल्यानंतर बीडमध्ये खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार बीडमध्ये एका खासगी कोचिंग क्लासेसमध्ये नीटची तयारी करणाऱ्या एका सतरा वर्षीय मुलीची छेडछाड आणि लैंगिक छळ प्रकरणी दोन शिक्षकांवर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. विजय पवार आणि प्रशांत खाटोकर असे या दोन शिक्षकांचं नाव असून बीड शहरात हे दोघे खासगी कोचिंग क्लासेस चालवतात. या दोघांकडून नीटची तयारी करणाऱ्या मुलीची छेडछाड काढून क्लासेसच्या केबिनमध्ये लैंगिक छळ केल्याचा आरोप आहे. मुलीने हा संपूर्ण प्रकार आपल्या आईवडिलांना सांगितला, त्यानंतर हा प्रकार समोर आला. या मुलीकडून पोलिसांकडे देण्यात आलेल्या तक्रारीत तिने म्हटलं आहे की तिने एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये उमा किरण कोचिंग क्लासेस बीड येथे नीटचे क्लास लावले होते. तर सकाळी नऊ ते बारा वाजेपर्यंत एक अभ्यासिका लावली होती. जुलै दोन हजार चोवीस पासून प्रशांत खाटोकर हा शिक्षक बारा वाजताच्या सुमारास ती विद्यार्थिनी अभ्यासिकेतून बाहेर येण्याच्या वेळेला खाली येऊन थांबायचा आणि तिला म्हणायचा की तू माझ्यासोबत गाडीवर बस. विद्यार्थिनी त्याला नकार द्यायची. दुसरीकडे क्लासेसची वेळ ही दुपारी दोन ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत होती. प्रशांत खाटोकर हा तिथेच फिजिक्स विषय शिकवतो. तो क्लास संपल्यानंतर केबिनमध्ये त्या विद्यार्थिनीला एकटीला बोलावून अश्लील चाळे करत तिच्या छातीला आणि गुप्तांगाला वाईट स्पर्श करायचा. अंगावरील कपडे काढायला लावून तिचे फोटो काढायचा. हे वारंवार सुरू असायचं. तसेच घरी जर कोणाला सांगितलं तर मी तुला मारून टाकेन अशी धमकी प्रशांत खाटोकरने दिल्याचं पीडितेने आपल्या तक्रारीत म्हटलं आहे. हा सर्व प्रकार त्या विद्यार्थिनीने क्लासचे संचालक विजय पवार यांना सांगितला. तेव्हा विजय पवार विद्यार्थिनीला म्हणाला, त्यांना आम्हीच ठेवलंय मुलींना त्रास देण्यासाठी. त्यानंतर विजय पवारही मुलीसोबत वाईट वागायला लागला. त्यानेही मुलीसोबत अश्लील चाळे करत छातीला व गुप्त अंगाला वाईट स्पर्श करायला सुरुवात केली. तो तिला सर्व मुलं दुसऱ्या क्लासेसला गेले की बाजूला बोलवायचा आणि एकटीला थांबवून ठेवायचा. तेव्हापासून क्लासमधील सर्व मुलं माझ्याकडे वाईट नजरेने बघायचे असं पीडितेने म्हटलं आहे. त्यामुळे मला या गोष्टीचा त्रास होऊ लागल्याने झालेला सर्व प्रकार आई वडिलांना सांगितला आणि त्यानंतर तक्रार द्यायला पोलीस ठाण्यात ते घेऊन आले असं मुलीने तक्रारीत म्हटलं आहे. यावरूनच पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी मात्र फरार आहेत. त्यांचे राजकीय आणि इतर कनेक्शन्स पाहता त्यांच्यावर कारवाई होईल की नाही, ती कधी होईल ही शंकाही उपस्थित केली जाते. जरांगेंच्या आंदोलनात तसेच संदीप क्षीरसागर यांच्या प्रचारात विजय पवार सक्रिय असल्याचं दिसून येत आहे. तसेच अनेक राजकीय नेत्यांसोबत फोटो असल्याने राजकीय कनेक्शनही समोर येत आहेत. त्यामुळेच हे प्रकरण आता चर्चेत आलंय. यावरून आता आक्रमक प्रतिक्रिया येत असून पालक सुद्धा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय.
आहे की गेल्या एक वर्षापासून शिरूर कासार तालुक्यातील एक मुलगी या ठिकाणी बीडमधील उमा किरण क्लासेसवर अभ्यासिकेला होती किंवा क्लासेसला होती. त्या ठिकाणी त्या क्लासेसचे संचालक असणारे विजय पवार आणि प्रशांत खाटोकर यांनी गेली एक वर्ष सतत सातत्यानं त्या मुलीचा लैंगिक छळ करण्याचं काम केलेलं आहे. त्या मुलीच्या तक्रारीवरून आज काल या बीडमध्ये या ठिकाणी पोस्को या गंभीर कायद्याअंतर्गत दोघांवरही गुन्हा दाखल झालेला आहे, पण आरोपी अद्यापर्यंत फरार आहेत. अतिशय शिक्षण क्षेत्राला काळीमा फासणारी घटना असताना सुद्धा बीड पोलीस मात्र आरोपींना पकडण्यामध्ये अपयशी ठरलेले आहेत. आरोपी आज फरार आहेत. आरोपीच्या पाठीमागे आमदार आहेत, आरोपीच्या पाठीमागे विविध सामाजिक नेते असल्याचं सांगितलं जात आहे आणि असं असताना आरोपी फरार राहणं हे अतिशय मोठी शोकांतिका आहे. या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा पवार साहेब पालकमंत्री बीड आणि एसपी बीड, कलेक्टर बीड आणि डिव्हिजनल कमिशनर संभाजीनगर यांना माझी विनंती आहे की येत्या दोन दिवसामध्ये शिक्षण क्षेत्राला काळीमा फासणारा, स्वतःच्या क्लासेसवर शिक्षण घेणाऱ्या मुलीवर गंभीर अत्याचार करणाऱ्या या दोन नराधमावर तातडीने त्यांना अटक करावं आणि त्यांना जास्तीत जास्त शिक्षा करावी, अन्यथा असे प्रकार बंद होणार नाहीत. बीडमधील पालकांना माझी विनंती आहे की या ठिकाणी आपण त्या क्लासेसला काळ या ठिकाणी कुलूप ठोकलेला आहे, त्या ठिकाणी कोणी जायला नाही पाहिजे. पालकांनी सुद्धा आपल्या मुलींना मुलांना अशा क्लासेसवर पाठवू नका आणि येत्या दोन दिवसामध्ये जर आरोपींना अटक नाही झाली तर या ठिकाणी बीडमध्ये लाखोंच्या मोर्चाचं आयोजन केलं जाईल.
भंग केला त्या प्रकरणात
सतरा वर्षीय विद्यार्थिनीचा विनयभंग आणि इतर तक्रारीवरून विनयभंग व पोस्को ऍक्ट प्रमाणे तात्काळ गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यातील जे काही महत्त्वाचे पुरावे आहेत ते हस्तगत करून लवकरात लवकर सदर गुन्ह्यातील आरोपींना अटक करण्यात येईल. त्या अनुषंगाने पथक आरोपीचे जे ठिकाणे आहेत तिथे रवाना करण्यात आलेले आहेत आणि माननीय पोलीस अधीक्षक, अपर पोलीस अधीक्षक सर यांचे ज्या काही महत्त्वाच्या सूचना आहेत त्या सूचनांप्रमाणे पुढे तपास सुरू आहे.
किती पथकं नेमले वगैरे?
सा चार पथकं नेमलेले आहेत आणि एक पथक लोकलमध्ये असे एकूण पाच पथक नेमलेले आहेत. त्याच्यासाठी त्या अनुषंगाने सगळ्याच कारण पोस्को ऍक्ट मधील तरतुदीच अशा आहेत की सर्व बारीक सारीक तरतुदी आणि विद्यार्थिनीने एफ I R मध्ये जे कंटेंट दिलेले आहे सर्व कंटेंटची तपासणी अतिशय बारकाने होईल.
अं, सदरील विद्यार्थी
त्या अनुषंगाने जे काही इलेक्ट्रॉनिक आणि बाकी पुरावे आहेत ते पुरावे गोळा करण्याचे काम पोलीस करत आहेत.
एका विद्यार्थिनीचा अं, स- हा प्रकार समोर आलाय, असे काही इतर कुणी समोर आले आता?
नाही, आता नाही, ही आता प्रायमरी याच्यावर इन्व्हेस्टिगेशन आहे. इन्व्हेस्टिगेशनमध्ये जर काही महत्त्वाचं हे असेल तर पोलिसांकडून आपल्याला महत्त्वाचे अपडेट देण्यात येईल.
क्लासेस मात्र बंद ठेवण्यात आले होते या ठिकाणी.
नाही, आज आज विद्यार्थ्यांचे फक्त आजच्या दिवस क्लासेस बंद आहेत. क्लासेस वगैरे बंद ठेवलेले नाही, पोलीस किंवा हे नाही आहे, त्यांच्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह यांनी ठेवलेले आहेत आणि फक्त यांचेच क्लासेस नाही तर इतरही क्लासेस इथं आहेत, तर ते क्लासेस सुरू आहेत दुपारनंतर.
पोलीस बंदोबस्त आंदोलन वगैरे होतं.
नाही, असं काही आंदोलनाचं नाही आहे, परंतु कोणताही अनुचित प्रकार घडू नये असं पोलिसांचं मानस आहे, त्यासाठी आम्ही सतर्कता बाळगत आहोत.
बीडमध्ये अनेक गोष्टी गेल्या काही वर्षांपासून समोर येत आहेत. त्यात आता थेट शिक्षकानेच क्लासमध्ये विद्यार्थ्यांसोबत असं वाईट कृत्य केल्याने हा प्रकार चर्चेत आला आहे. आता आरोपी कधी पकडले जातात, यातही राजकारण येतं का, जातीय संघर्षही यात कुठे पाहायला मिळतो का, ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच बीडमध्ये घडलेला हा प्रकार याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.